मंडळी, kishkinda recipeमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज मी तुम्हाला वरण आणि भात बनवून दाखवणार आहे. चला तर बनवूया. ही आता डाळ घेतलेली आहे, 100 ग्राम डाळ घेतलेली आहे तुरीची आणि हे टोमॅटो टाकायचे शिजवण्यासाठी आणि हे लसण टाकायचं आहे आणि फोडणीला कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं, मोहरी, हिंग आणि हळद हे आपल्याला फोडणीला आहे. आणि हे आता शिजाय मी कुकरला लावणार आहे. आपण डाळ धुवून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये हा टोमॅटो आणि लसूण टाकूया आणि आता शिट्टी करून ही हळद पण आपण डाळ शिजवतानाच टाकणार आहे. गॅस लावून घेऊ, असं ठेवू. आणि आपल्याला ह्याच्या 4 शिट्ट्या करायच्या, कारण डाळ कुठेही दिसली नाही पाहिजे म्हणून आपण ह्याच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहे. हे आता आपली डाळ शिजवून झालेली आहे, थोडीशी गोटून घेऊया. यात हे मीठ घालून घेऊया. मीठ टाकलं आहे, त्यात हळद आहे, लसूण आहे आणि कोथिंबीर, टोमॅटो टाकलेला आहे. आता हिला आपण फोडणी देऊया. मिरच्या घेतलेल्या आहेत आणि फाडून अशा घेतल्या चिरा करून आणि ह्यात टाकून द्यायच्या. असं पातेलं ओतून घ्यायच्यात, आपल्याला फोडणी द्यायची आहे ना, असं पाणी घालायचं. आपल्याला जेवढं पातळ हवी असेल अशी आपल्या आवडीनुसार बनवा. असं चालू करून आपण ती डाळ उकळी फुटायला, तर हिला चांगली उकळी, मीठ आहे ना याच्यामुळे चांगली उकळी याला फुटू द्यायची. ते 4 मिरच्या फोडून टाकलेल्या आहेत फाडून. हे आता ह्याला चांगली अशी उकळी फुटू द्यायची आणि नंतर फक्त आपल्याला फोडणी देऊन ताट झाकायचं आहे. आता हिला चांगली खळखळून उकळी ह्या डाळीला फुटू द्यायची. आणि मिरची का टाकली का आपल्याला थोडंसं तिखट आवडतं ना, आणि छोटं बाळ पण खाऊ शकतं, एवढा त्याचा मिरचीचा तिखटपणा उतरत नाही ह्याच्यात. कडू द्या आणि मग आपण ह्याला फोडणी देऊया. आता आपण फोडणीचं तयारी करूया.
असं तेल टाकायचं एक पळी, चांगलं तेल कडू द्यायचं आणि डाळी अशी चांगली उकळू द्यायची, कारण का आता हिला एकदा पण फोडणी टाकली का हिला उकळायची नाही, म्हणजे तो फोडणीचा वास तिला येत नाही, त्याच्यामुळं बंद करून टाकायची. तरी आपण टाकूया. थोडं हिंग टाकून घेऊया. ही डाळ बघा अशी उकळी फिटली. आता हे फोडणी टाकल्याच्या नंतर आपल्या उकळी करायची नाही, ह्याचा वास ह्याच्यातच राहायला पाहिजे असा. हे आता अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि ही डाळ अशी ह्याच्यात हे वास येणार तुम्हाला, एकदम फोडणीचा खमंग वास येणार. आणि ती उकळी फुटू फुटू उकळी निघाल चव जाते त्याची, त्याच्यामुळे वरणाचा आपल्याला वास बिलकुल येत नाही. झाली आपली डाळ. आवडलं असेल मी बनवलेलं वरण आणि भात जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच ट्राय करा आणि kishkinda चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.